नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंडे ही रेसिपी.
तर नागपंचमीला नैवेद्यासाठी पुरणाचे उकडलेले दिंडे करतात.
आणि दिंडे हे उकडलेले करण्याचं कारण म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी असं म्हटलं जायचं की नागपंचमीच्या दिवशी चिरायचं नाही काही किंवा भाजायचं नाही काही, तर त्यासाठी म्हणून हे रेसिपी असावी बहुतेक.
हो, भाजायचं नाहीये.
तर त्यासाठी आपण आता हे पारंपरिक पुरणाचे दिंडे ही रेसिपी करतोय.
तर आपण त्याच्यासाठी एक कप हरभऱ्याची डाळ घेतोय. हे आपण भिजवली वगैरे काही नाहीये, आपण स्वच्छ धुवून घेणार आहे आत्ताच.
बऱ्याच वेळेला भिजवून पण घेतली जाते एक दोन तास, पण भिजवल्यानंतर जेव्हा कुकरला लावतो तेव्हा ती जर खूप जास्त शिजली ना तर ते पुरणाचा जो काही होतो ना तो खूपच ते बारीक होऊन जातं पुरण, तर आपल्याला डाळिंब्या लागल्या पाहिजेत त्याच्यामध्ये, त्यामुळे भिजवायचं काही कारण नाहीये.
हो हो, थोड्याशा अगदी. हां,
आपण डायरेक्ट ही दोन वेळा धुवून कुकरला लावूया.
आपण कुकरमध्ये दोन कप पाणी घेतोय. गॅस चालू केलाय आणि पाणी थोडं क कोमट झालं की मग ह्याच्यामध्ये आपण डाळ घालणार आहोत. आपलं पाणी थोडंसं कोमट झालंय, त्याच्यामध्ये आपण जी धुवून घेतलेली डाळ आहे ती घालतोय.
रंगासाठी अर्धा टीस्पून हळद आणि एक दोन चमचे तेल घालूया, म्हणजे डाळ छान शिजली जाते.
पण हळद आणि तेल घातलं. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. आणि आपण एरवी पुरण करताना तीन शिट्ट्या आणि एक पाच मिनटं वगैरे आपण बारीक गॅसवरती ठेवतो, पण आज आपण तीन शिट्ट्या आणि एखादा किंवा दुसरा मिनिटच फक्त ठेवणार आहोत, कारण ही डाळ आपल्याला खूप अगदी शिजायला नको पाहिजे आहे.
म्हणजे ती डाळिंबी फक्त असं बोटचेपी झाली पाहिजे एवढंच.
हा, थोडीशी हां हां राहिली पाहिजे. आपल्या कुकरचं प्रेशर उतरलेलं का बघूया आपण. उतरलेलं आहे.
आपण तीन शिट्टी आणि दोन मिनिटंच बारीक करून ठेवलं होतं.
हां, दोन तीन मिनटं आपण बारीक करून ठेवलेलं. तर छान अगदी अशी दिसतीच आहे ती, अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे. म्हणजे अगदी खूप गरगट्टा पण झालेली नाही आहे, डाळिंब्या अशा दिसत आहेत त्याला. आता हे सगळं आपण एका चाळणीमध्ये काढून त्याचा जो कट असतो आमटीसाठी आपण काढतो तो, किंवा त्याला एळवणी पण म्हणतात आमच्याकडे, तर ते काढून घेऊया.
सगळा कट काढून घेऊया. आणि आपण ह्याच्यामध्ये घालतानाच पाणी कमी घातलं होतं. जेव्हा आपण पुरणपोळीचं पुरण शिजवतो तेव्हा आपलं थोडंसं पाणी जास्त असतं, कारण आपल्याला कटाची आमटी करायची असते. आज आपण इथे आता दिंडे करणार आहे तर आमटी पण करू शकतो त्याच्यासोबत, पण आपण घालताना पाणी ह्याच्यात का कमी घातलं तर आपल्याला डाळ खूप अशी शिजवायची नाहीये म्हणून.
आपण सगळं ह्या चाळणीमध्ये काढून घेतले. ह्याचं जे कट आहे तो खाली आलेला आहे. आणि आता आपण ही डाळ आहे ती आपण एका पॅनमध्ये घ्यायची आहे नॉनस्टिकच्या, म्हणजे काय होतं खाली लागत नाही गूळ वगैरे घातला की. तर त्याच्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये सगळं त्याचं जे साहित्य आहे ते घालून घेऊ. आपण सगळं हे नॉनस्टिक पॅनमध्ये काढून घेतलंय, गॅस चालू केलाय आणि थोडंसं हे जे ओलसरपण आहे ह्याचा ते अगोदर आपण सगळा असं त्याला बारीक करत करत असा थोडंसं आपण त्याला भाजून घेऊया पुरणाला, डाळीलाच हे असं.
आणि ती डाळ पण ॲटोमॅटिक थोडीशी मॅश केली जाते.
हो, छान अगदी म्हणजे झालेली, खूप कच्ची नाही आहे आणि खूप अगदी गरगट्टी पण नाही झालेली. थोडंसं पाणी सगळं त्याचं जे कट आहे ते आपण नितळून चांगला घेतल्यामुळं काय होतं ह्याच्यामध्ये पाणी जास्त राहिलेलं नाहीये.
आणि साधारण ह्याचा एक एक मोठी वाटी इतका कट निघालाय, तर ह्याची पण आपण आमटी करू शकतो दिंड्याबरोबर. थोडंसं कोरडं झालंय आता, मेजरमेंटप्रमाणे आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया.
म्हणजे हे पुरण जे आहे आपण हे वाटणार वगैरे काही नाहीये, हे आहे असं आपण वापरणार आहे त्याच्यामध्ये.
नाहीये वाटणार, कारण आपण डाळ इतकी छान शिजली आहे की तेव्हा आपण डावाने जेव्हा ते हलवतो तेव्हा ॲटोमॅटिक ते थोडंसं स्मॅश केली जाते आणि ते एकजीव झालंय सगळं जे काही पुरण आहे ते.
हो हो.
आणि आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. मेजरमेंट एका कपाला एक कप गूळ घेतलाय आणि शेवटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोडीला तुम्ही घेऊ शकता. तर आता एक कप डाळ घेतली होती आपण, त्यामुळे आपण एक कप गूळ घालूया इथे
आणि पुरण थोडं कोरडं झाल्यानंतर आपण गूळ घातलंय, कारण पाणी जर त्याच्यामध्ये असेल आणि त्यातच गूळ घातलं तर काय होतं मग ते खूप त्याला पाणी सुटलं जातं.
आणि मग शिजवायला परत वेळ लागतो.
हां हो, परत वेळ लागतो. आणि हे आत्ता हाय फ्लेमवरती करून घेतलं तरी चालेल पहिल्यांदा, पण थोडंसं नंतर आपण बारीक गॅस करून मग परत एकदा शिजवून घेऊया. आपला गूळ घातलेला तो सगळा विरघळलेला आहे आणि सारण असं थोडंसं घट्ट झालेलं आहे. आणि हे नॉनस्टिकचा पॅन घेतला की काय होतं की आपल्याला खाली लागत पण नाहीये आणि लक्षात येतं आपल्या की आता हे सा सारण सुटायला लागतं हे.
कडेनं लगेच सारण सगळं सुटायला लागतं.
त्यामुळे असा मोठा नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा, म्हणजे छान त्याच्यामध्ये हलवता पण येतं आपल्याला. तर आता उरलेलं साहित्य सगळं ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि गॅस हं
सुंठ पावडर, आता पुरण म्हणलं की सुंठ आलीच, कारण पुरणामध्ये सुंठेचा वास खूप छान लागतो. तो सुंठ पावडर आहे एक टीस्पून
आणि डाळ पचायसाठी सुद्धा सुंठेचा उपयोग वापर करतात.
सुंठेचा वापर करा. अर्धा टीस्पून आहे वेलदोड्याची पूड. आणि जायफळ मात्र पूड कधीच करून ठेवायची नाही, अगदी ऐन वेळेला जायफळ त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे त्याचा वास पण खूप छान राहतो. जर तुम्ही पूड करून ठेवलीत ना तर त्याचा वास हळूहळू कमी होतो. जेव्हा तुम्ही ताजं ताजं फ्रेश जायफळ त्याच्यामध्ये करता तेव्हा मस्त असा जायफळाचा त्याला सुगंध येतो छान.
आणि थोडंसं गोड म्हटलं की त्याच्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर आपण मीठ घालूया त्याच्यामध्ये चवीसाठी, म्हणजे अगदी एक पिंच म्हणलात तरी चालेल. आणि आता मात्र पुरण जे आहे ते तुम्हाला आपल्याला दिंड्याला किती घट्ट पाहिजे तितकं ते हाय फ्लेमवर करून घ्यायचं, कारण गूळ आपला शिजलेला आहे, त्याच्यातला विरघळून गेलेला आहे सगळा. आणि आता आपण सगळं हे एकजीव करून घेऊया. आणि फार कोरडं पण न करता थोडंसं त्याला ओलसर ठेवायचं, म्हणजे दिंड खाताना टोठरे बसत नाही.
सारण हे अगदी छान शिजलं गेलं आता, खालून अगदी ते निघून येते, असं एकत्र गोळा व्हायला लागला ह्याचा. आणि आपण एक पुरण झालं की नाही बघायची एक अशी पारंपरिक पद्धत असते, असं उभं केल्यानंतर हे पडायला नाही पाहिजे, पण हे असलं खोलगट नाहीये त्यामुळे पडते.
पारंपरिक पद्धत. <laughs>
तर आपण चमचा घालून बघूया आणि तो असा उभा राहिला की आपलं पुरण झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया.
खरं तर हे पूर्वीच्या ज्या काही पद्धती आहेत त्या किती छान आहेत ना, की म्हणजे नवीन मुलींना सुद्धा आजकाल हे पुरण हे थोडंसं नवीन आहे, तर ते झालं हे कसं ओळखावं, तर हे खरं मला खूप म्हणजे आवडले ही पद्धत की चमचा घालून त्याच्यामध्ये बघा, म्हणजे वेगळं काही पुन्हा त्याच्यात शिकायची काही गरज नाहीये.
हो, छान आहेत अगदी. हो हो, पद्धत गरज नाहीये.
<laughs>
हो, आता गॅस बंद केलाय आणि आपण त्याला एक छान वास येईल असं साजूक तूप घालूया आपण पुरणमध्ये एखादा चमचा.
म्हणजे काय होतं की दिंड जेव्हा आपण ते आत भरतो सारण तेव्हा ते खाताना त्याला मस्त असं तुपाचा छान स्वाद येतो, त्यामुळे.
हो, तुपाबरोबरच खायचेत आपण नंतर सुद्धा, पण पुरणाला सुद्धा छान स्वाद लागतो. सगळं हे आता एकदा हलवून आपण थंड करायला ठेवूया हे. तर हां, आपण हो
आणि मग ते थंड होतोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. परातीमध्ये आपण कणिक घेऊया, दीड कप घेतली आहे कणिक, आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ,
साधारण पाव चमचा घालतोय आपण
पाव चमचा. आणि ह्याच्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ घालतोय, तर ते अशासाठी की आपण हे उकडणार आहे, तर त्यामुळे ते थोडंसं वरचं जे गव्हाच्या पिठाची पारी आहे ती चिवट लागू नये म्हणून त्याच्यामध्ये एक टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घालतोय.
तांदळाची पिठी घालतो.
आणि मोहन वगैरे आपण काही घालत नाही ह्याच्यामध्ये, कच्चंच तेल घालतोय दोन टेबलस्पून. आणि आता मेजरमेंटसाठी आपण पाऊण कप पाणी घेतलंय, किती लागले लागते ते बघूया.
पण साधारण पाऊण कपमध्ये ते छान, कारण आपल्याला खूप पातळ नाहीये करायचे, घट्ट अशी कणिक भिजवून घ्यायची.
लागेल पुरीसारखी भिजवायची आहे.
हो,
हे आधी सगळं जे काही आपण त्याच्यामध्ये घातलं होतं, मीठ, तांदळाचं पीठ, तेल, हे सगळं व्यवस्थित या पिठाला छान लावून घेऊया सगळं.
खरं हे श्रावण महिना वगैरेची चाहूल लागली की किती सणवार सुरू होतात ना, आणि घरात असं सगळं छान आनंदी वातावरण असतं की आणि वेगवेगळे पदार्थ आपण त्या त्या ह्याला करतो.
हो. पदार्थ, हो.
तसाच हा थोडासा हटके पदार्थ आहे नाही का, आपण हे वर्षभर खरं केलं जात नाही कधी.
हो. क- कधी नाही, कधीच केलं जात नाहीये हे.
आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण पुरीसारखं हे घट्ट मळून घेऊया. आपण ह्याला पाऊण कप पाणी घेतलं होतं, पण आपल्याला अर्धा कपच लागलेलं आहे पाणी. आणि आता थोडंसं हात ओला हात करून हे थोडंसं छान मळून घ्यायचं. पुरीच्या पिठासारखं आपण भिजवलं हे प्रमाणात आता इतकं आपण घट्ट हे भिजवलेलं आहे.
आणि
थोडासा तेलाचा हात घेऊया आपण आणि तेल लावून त्याला एक दहा मिनिटच रेस्ट करायचे फक्त. आता एक दहा मिनिट आपण झाकून ठेवूया. आपल्याला अर्धा कपच पाणी लागलं दीड कप कणिक भिजवण्यासाठी. एक दहा मिनिटं आपण कणिक रेस्ट केली होती, दहा मिनिटं झाली आहेत. आणि आता या कणकेचे सगळे आपण एकसारखे असे गोळे तयार करून घेतलेत आणि कमी जास्त तुमच्या ह्याच्याप्रमाणे. तर आपण हे मध्यम साईजचा गोळा घेतलेला आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि हे सगळं व्यवस्थित लाटून घ्यायचं. खूप जाड लाटायचं नाही, कारण खूप जर जाड लाटलं तर उकडल्यानंतर कणिक कणिक खाल्ल्यासारखी वाटते. तर त्यामुळे आपण थोडंसं पातळसर, म्हणजे पुरीपेक्षा थोडंसं पातळ लाटायचं. तर इतपत आपण हे पातळ लाटलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण सारण जे काही पुरणाचं आहे ते करून घेऊ, भरून घेऊया. हे सारण भरताना थोडंसं चमच्याने इथं ते सेट करायचं व्यवस्थित, कारण आपण ह्याचं पॉकेट बनवणार आहे. तर त्यामुळे थोडंसं असं व्यवस्थित त्याला शेपमध्ये बसवून घ्यायचं. आणि ह्या ज्या दोन्ही कडा आहेत त्या अशा ठेवायच्या, पण फार ओव्हरलॅपिंग पण करायचं नाही, नाहीतर मग तिथे कणकेचं हे जास्त होतो आणि मग कणिक जास्त लागते. त्यामुळे फक्त जस्ट चिकटतील एवढंच करायचं. आणि हे दोन्ही बाकीचे साईज आहेत ते पण आत सगळे लावून टाकायचे आणि थोडंसं असं प्रेस करायचं. तर आता अशा पद्धतीचा आपला हा आपण पॉकेट तयार केलं आणि ह्याला दिंड म्हणतात. आता याच पद्धतीनं आपण दुसरा पण एखादा करून बघूया.
खरं ग्रामीण भागामध्ये ना नागपंचमीचा सण अगदी मोठ्या प्रमाणात करतात. म्हणजे तर आम्ही लहान असताना सुद्धा इतकं मजा करायचं की नागपंचमीच्या यायच्या अगोदर आठ दिवस आम्ही सगळे खेळ वगैरे खेळायला सुरुवात करायचं. आणि ज्या दिवशी नागपंचमी असायची त्या दिवशी आम्ही गावाच्या बाहेर अशी वडाची मोठी मोठी झाडं असायची, त्याला सगळे झोपाळे बांधायचे, मुलं जाऊन बांधायची सगळे, आणि सगळ्या मुली वगैरे सगळे आम्ही लाह्या वगैरे असं खायला, फुटाणे, शेव, तेव्हा हेच खाणं असायचं सगळं. तर घरी बनवल्या जायच्या लाह्या, त्याला फोडणी घातली जायची आणि ते सगळं आम्ही एका असं छान कापडी पिशवी तयार करून द्यायचे घरी आम्हाला आणि ते घेऊन आम्ही जायचं छान नटून वगैरे अगदी. तेव्हा अगदी परकर पोलकं वगैरे असंच असायचं आमचं ड्रेसिंग सुद्धा.
<laughs> आणि नागपंचमी म्हणजे खरं तर हा मुलींचा सण आहे, तेव्हा अगदी बांगड्या, मेहंदी हातावर.
<chuckles> हो. बांगड्या वगैरे, मेहंदी, तेव्हा घरीच मेहंदी करायची आणि ते लावायची, परत नेलपेंट लावायचं.
<laughs>
अगदी तेव्हा ठरलेला कलर असायचा गुलाबी, कारण तेव्हा इतके कलर ऑप्शन पण नव्हते. आणि असं मस्त तिथे जाऊन दिवसभर अगदी खेळून वगैरे ते नागोबाचं मूर्ती तयार केलेली असायची मोठी, तिथे नैवेद्य दाखवणं, खूप मजा म्हणजे धमाल असायची. आणि ते सुद्धा अजून सुद्धा आपण थोड्या प्रमाणात तरी घरी करतोच आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरी आपण करतोय. तर त्याच्यासाठीच आज आम्हाला आठवलं की चला आपण ती रेसिपी करूया की तेव्हा ते करत होतो आपण ते. तर अशी नागपंचमीची जुन्या गोष्टी आठवल्या थोड्या.
तर आता आपण दोन करून घेतल्यात आणि अशाच पद्धतीचे आपण आता हे सगळे जे काही पुरणाचे दिंडे आहेत ते करून घेऊया. तर हे जे काही आपण दोन्ही भाग चिकटवलेले आहेत ते फक्त व्यवस्थित प्रेस करायचे. कदाचित उकडताना थोडेसे ते लूज होऊ शकतात, तर त्यामुळे व्यवस्थित आपण प्रेस करून घेतले. आता याच पद्धतीने आपण सगळे दिंडे तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपले सगळे दिंडे तयार झालेले आहेत करून. सोळा झालेत आपले दिंडे. आणि इकडे गॅसवरती आपण आता हे सगळे वाफवून घेणार आहे, त्यामुळे आपण कढईमध्ये एका पाणी सगळं उकळून घेतलं आणि एका चाळणीमध्ये आता आपण ह्याचे केळीची पानं घातलीत.
केळीची पानं घातलेत. हो. आणि असतील आपल्याकडे अवेलेबल तर घातली तर चालतील, नसेल तर चाळणीला थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्याच्यावरती ठेवलं तरीही चालेल. तर आता आपण त्याच्या हो ठेवून घेऊया.
आता हे सगळे ठेवून घेऊया.
आणि आपलं कणिक आणि पुरण हे दोन्ही परफेक्ट झालेलं आहे, म्हणजे जेवढी आपण कणिक मळली होती तेवढं पुरण त्याच्यामध्ये पूर्ण बसलेलं आहे.
जेवढे मावतील थोडंसं अंतर ठेवून तेवढे आपण घालूया, नाहीतर मग दोन लॉटमध्ये करायला लागतील आपल्याला. सुरुवातीला आपले तीन सात सात बसले त्याच्यामध्ये, तेवढेच वाफवून घेऊया आणि मग परतच्या लॉटमध्ये एक घेऊया.
आणि त्याच्यावरती आपण आता हे झाकण ठेवूया आणि साधारण आपल्याला दहा मिनिटं ह्याला वाफवायला मीडियम गॅस.
मीडियम गॅसवर दहा मिनिटं झाली आहेत. आपण मध्यम गॅसवरती हे दहा मिनिटं वाफवून घेतले आणि आता आपण झाकण काढून बघूया.
आहा, मस्त असे फुगलेत पण आणि ते झालेत पण व्यवस्थित.
मस्त अगदी छान फुगलेत अगदी ते छान.
म्हणजे थोडासा हात लावून बघितला आपण तर आपल्या हाताला कणिक लागत नाही, ह्याचा अर्थ ते मस्त आपले तयार आहेत. आता गॅस बंद करूया आणि अजूनही ते गरम आहेत, थोडीशी वाफ येते त्याला. आणि थोडेसे थंड झाल्यानंतर ॲक्च्युली ते कसे खातात, कसे सर्व करतात ते बघूया. थंड पण झालेले आहेत दिंडे आणि आज आपण नागपंचमी म्हणून नागोबाची पूजा पण केलेली आहे, तर छान आपल्याला नैवेद्याला पण झालंय. तर आता ते खातात कसं, तर हे फक्त असे ह्याचे दोन पीस करतात. तुम्ही बघू शकता की असं कुठेही चिवट झालेलं नाहीये. आपण अगदी इझी त्याचे दोन तुकडे केले, कारण का तर आपण तांदळाचं पीठ घातलं होतं ते ह्याच्यासाठीच की ते चिवट होऊ नये म्हणून. आणि मग ह्याच्यामध्ये अशी मस्त तुपाची धार सोडायची.
सोडूया,
अजून एखादा चमचा तूप चालेल.
कारण तूप भरपूर जेवढं घालेल तेवढं ते छान लागणार आहे अगदी.
आहा. आणि आता अशा पद्धतीनं हे दंड हे जे काही पुरणाचे दिंडे केले ते खाल्ले जातात. तर ह्याचा नैवेद्य पण दाखवून घेऊया.
आणि ह्या वर्षी आम्ही केले त्या पद्धतीनं तुम्ही करून तुमच्याही नागपंचमीला नागोबांना नैवेद्य दाखवा, त्याचा फोटो आम्हाला शेअर करा इन्स्टावरती
आणि आजची आमची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.